आपल्या सगळ्यांच्या ओळखीत कोणीतरी असं असतंच जे सोशल मीडियावर जवळजवळ गायबच असतं.
हो, बरोबर.
आपण त्यांचा प्रोफाईल शोधतो तर त्यावर काहीच नसतं. शेवटची पोस्ट असते 2-3 वर्षांपूर्वीची आणि मग आपल्या डोक्यात येतं की सगळं ठीक तर आहे ना?
हो, ही व्यक्ती इतकी गप्प का आहे?
अगदी. आपल्याला वाटतं की ही कदाचित असुरक्षितता असेल, जगापासून लपण्याची एक सवय असेल.
हो, हो.
पण आज आपण ज्यावर बोलणार आहोत ते याच्या अगदी उलटं आहे. ही शांतता असुरक्षिततेची नाही, तर प्रचंड आत्मविश्वासाची निशाणी असू शकते. आज आपण अशा लोकांच्या मानसिकतेबद्दल जरा खोलवर बोलणार आहोत, जे आपलं आयुष्य जगासमोर मांडत नाहीत. आपल्या स्रोतांनुसार जे लोक प्रसिद्धीचा झोतापासून मुद्दामहून दूर राहतात, त्यांच्याकडे एक वेगळीच शक्ती असते.
शांतता, स्पष्टता आणि कामावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता. आणि यामागची कारणं खूपच म्हणजे आकर्षक आहेत. ही फक्त प्रसिद्धीपासून दूर राहण्याची गोष्ट नाहीये.
नाही.
ही एक निवड आहे. स्वतःच्या मूल्यांना, स्वतःच्या मानसिक शांततेला आणि स्वतःच्या प्रगतीला प्राधान्य देण्याची ही एक विचारपूर्वक केलेली निवड आहे. आज आपण अशा चार मुख्य स्तंभांवर चर्चा करणार आहोत, जे या शांत आत्मविश्वासाला आधार देतात.
चला तर मग, पहिला आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या लोकांना बाहेरच्या जगाकडून मान्यतेची गरज नसते. म्हणजे लाईक्स, कमेंट्स, शेअर याची त्यांना आवश्यकता वाटत नाही. पण हे इतकं सोपं आहे का? कारण आजच्या जगात तर
नाही, सोपं नाहीये.
प्रत्येक लहान गोष्टीसाठी आपण इतरांच्या प्रतिक्रियेची वाट पाहत असतो.
बरोबर. तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. हे सोपं नाही आणि म्हणूनच ते खास आहे. यामागे एक मानसिक संकल्पना आहे, जिला अंतर्गत मूल्यमापन केंद्र असं म्हणतात. याचा अर्थ असा की त्यांच्यासाठी यश किंवा समाधान म्हणजे काय हे ते स्वतः ठरवतात, बाहेरचं जग नाही.
त्यांचं स्वतःचं एक स्कोरबोर्ड असतं.
अगदी बरोबर. त्यांचं स्वतःचं अंतर्गत स्कोरबोर्ड. त्यांना प्रमोशन मिळालं तर त्याचा आनंद साजरा करण्यासाठी इन्स्टाग्रामवर पोस्ट टाकायची गरज नाहीये.
तो आनंद त्यांना स्वतःला पुरेसा असतो.
हो, तो त्यांना स्वतःला पुरेसा असतो.
म्हणजे त्यांचं आयुष्य हे इतरांसाठीचं एक प्रदर्शन नसतं, तर स्वतःसाठीचा एक अनुभव असतो. मला आठवतंय, आपल्या स्रोतांमध्ये एक उल्लेख होता की त्यांची वाढ ही त्यांच्यासाठी पवित्र आणि खाजगी असते. याचा अर्थ ते स्वतःच्या प्रवासाला इतकं महत्त्व देतात की त्याला इतरांच्या नजरेपासून दूर ठेवू इच्छितात.
अगदी बरोबर. कारण सोशल मीडिया काय करतो, तो प्रत्येक अनुभवाला एका परफॉर्मन्समध्ये बदलतो.
हो ना.
तुम्ही फिरायला गेलात, त्याचा एक परफॉर्मन्स तयार होतो. काही नवीन शिकलात, त्याचाही परफॉर्मन्स. हे लोक त्या परफॉर्मन्सच्या मोहापासून स्वतःला वाचवतात. त्यांच्यासाठी शिकण्याची प्रक्रिया महत्वाची आहे, शिकल्याचं प्रमाणपत्र जगाला दाखवणं नाही.
त्यांचं समाधान त्या कामातच दडलेलं असतं, लोकांच्या टाळ्यांमध्ये नाही.
अगदी. त्यामुळे जेव्हा कोणी त्यांना विचारत नाही की आजकाल काय करतोयस, तेव्हा त्यांना वाईट वाटत नाही.
कारण त्याचं उत्तर त्यांना स्वतःला माहीत असतं.
हो, त्यांना ते माहीत असतं.
ठीक आहे, म्हणजे त्यांचं समाधानाचं केंद्र आतून येतं.
पण याचाच अर्थ असा होतो की ते एका गोष्टीचा त्याग करत आहेत आणि ती म्हणजे अटेन्शन.
हो, प्रसिद्धी.
प्रसिद्धी. आजच्या जगात पर्सनल ब्रँडिंग हा शब्द किती महत्वाचा झालाय. प्रत्येक जण स्वतःचा ब्रँड बनवण्याच्या मागे आहे. अशा वेळी या प्रवाहाच्या विरुद्ध जाणं ही एक खूप मोठी निवड आहे.
खूप मोठी.
ते प्रसिद्धीच्या बदल्यात शांतता निवडतात. ही निवड ते का करत असतील?
कारण त्यांना त्या प्रसिद्धीची किंमत माहीत असते. याला आपण एक प्रकारे व्हिजिबिलिटी टॅक्स म्हणू शकतो.
Visibility tax.
म्हणजे सतत लोकांच्या नजरेत राहण्यासाठी मोजावी लागणारी मानसिक किंमत. जेव्हा तुम्ही सतत ऑनलाईन असता, तेव्हा एक प्रकारचं दडपण असतं. काहीतरी रंजक करून दाखवावं लागेल. ही एक न संपणारी शर्यत आहे ना?
खरंय.
हे लोक त्या शर्यतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतात.
हे खरंय. सतत ऑन राहण्याचा एक थकवा असतो. तो मानसिक ताण खूप जास्त असतो. म्हणजे ते आपली ऊर्जा वाचवत आहेत असं म्हणता येईल का?
ऊर्जा तर आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे ते आपलं लक्ष वाचवत आहेत.
लक्ष.
हो. मानसशास्त्रामध्ये एक संकल्पना आहे, अटेन्शनल रेसिड्यू. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही एका कामातून दुसऱ्या कामावर जाता, समजा महत्वाचं काम करता करता मध्येच सोशल मीडिया नोटिफिकेशन तपासता,
हो, जे आपण सगळेच करतो.
तेव्हा तुमच्या मेंदूचा काही भाग अजूनही त्या मागच्या गोष्टीचाच विचार करत राहतो. त्यामुळे तुमचं लक्ष 100% नव्या कामावर लागत नाही. हे लोक स्वतःला या सततच्या विचलनापासून वाचवतात. त्यांची शांतता ही त्यांची एकाग्रता जपण्याची एक ढाल आहे.
वाव, ही शांतता म्हणजे एकाग्रता जपण्याची ढाल, हे खूप प्रभावी आहे.
हो, त्यांच्यासाठी मानसिक स्पष्टता ही हजारो लाईक्सपेक्षा जास्त मौल्यवान असते.
आणि इथेच आपला तिसरा मुद्दा येतो, जो या शांततेच्या आत काय घडतंय हे सांगतो. अनेकदा शांततेला अनुपस्थिती किंवा एक पोकळी समजलं जातं, पण स्रोतांनुसार ही शांतता रिकामी नाही.
अजिबात नाही.
ते कुठे गायब झालेले नाहीत, तर ते काहीतरी घडवत आहेत.
अगदी बरोबर. ही शांतता म्हणजे कामावर लक्ष केंद्रित करण्याची जागा आहे. तुम्ही विचार करा, जेव्हा तुमची ऊर्जा आणि वेळ पोस्ट तयार करण्यात, लोकांच्या प्रतिक्रिया तपासण्यात
किंवा इतरांच्या आयुष्यात काय चाललंय हे पाहण्यात जात नाही,
तेव्हा तुमच्याकडे प्रचंड वेळ आणि ऊर्जा शिल्लक राहते. आणि ही ऊर्जा ते कुठे वापरतात? तर स्वतःच्या कामात, स्वतःच्या कलेत किंवा स्वतःच्या विकासात.
म्हणजे जेव्हा इतर लोक आपलं आयुष्य कसं दिसतंय हे दाखवण्यात व्यस्त असतात,
तेव्हा हे लोक आपलं आयुष्य प्रत्यक्ष घडवण्यात व्यस्त असतात.
हो, ते जगाला काय दाखवायचं यापेक्षा त्यांना काय बनायचं आहे यावर अधिक लक्ष देतात. मला वाटतं डीप वर्क या संकल्पनेशी हे कुठेतरी जुळतं.
अगदी तसंच आहे. कोणत्याही क्षेत्रात निपुणता मिळवण्यासाठी, मग ते लिखाण असो, संगीत असो किंवा एखादा व्यवसाय उभारणं असो,
त्यासाठी हजारो तास लागतात.
हो, हजारो तास अविभाजित लक्ष द्यावं लागतं. यालाच डीप वर्क म्हणतात.
आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही स्वतःला बाहेरच्या जगापासून थोडं दूर ठेवता. एका महान कलाकाराचा विचार करा, जो आपल्या स्टुडिओमध्ये कित्येक महिने काम करतो. तो प्रत्येक स्ट्रोक काही लाईव्ह स्ट्रीम करत नाही.
नाही करत.
तो त्या कामात इतका हरवून गेलेला असतो की जगाला अपडेट देण्याचा विचारही त्याच्या मनात येत नाही. त्याचं कामच शेवटी जगासमोर बोलतं.
म्हणजे या लोकांची शांतता ही त्यांच्या अनुपस्थितीची नाही, तर त्यांच्या तीव्र उपस्थितीची खूण आहे.
हो, त्यांच्या कामामध्ये.
हे खूपच शक्तिशाली आहे. पण या सगळ्यामुळे त्यांच्यावर एक शिक्का बसू शकतो, तो म्हणजे ते एकटे आहेत.
हो, समाजविरोधी आहेत.
हो, समाजविरोधी आहेत. आणि आपला शेवटचा मुद्दा याचबद्दल आहे. स्त्रोतांमध्ये त्यांना एकटे लांडगे म्हटलं आहे, पण ते त्यांच्या स्वतःच्या निवडीने.
हो.
या शब्दाचा अर्थ अनेकदा नकारात्मक वाटू शकतो. याचा नेमका अर्थ काय आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि स्त्रोतांमध्ये हे स्पष्ट केलं आहे की इथे एकटा लांडगा म्हणजे समाजापासून तुटलेला किंवा गर्विष्ठ व्यक्ती नाही. याचा अर्थ आहे जो कळपाच्या मागे धावत नाही, तर स्वतःचा मार्ग स्वतः निवडतो. ते ऊर्जेच्या बाबतीत खूप जागरूक आणि निवडक असतात. याला आपण स्ट्रॅटेजिक इंट्रोव्हर्जन असं म्हणू शकतो.
Strategic introversion.
म्हणजे ते समाजविरोधी नाहीत, तर सामाजिक ऊर्जेच्या बाबतीत निवडक आहेत.
अगदी बरोबर.
ते कोणासोबत वेळ घालवायचा, कोणाला आपल्या आयुष्यात प्रवेश द्यायचा याबाबत विचारपूर्वक निर्णय घेतात. हो, त्यांना हे माहीत असतं की प्रत्येक संवादाला, प्रत्येक नात्याला ऊर्जेची किंमत मोजावी लागते. जेव्हा तुम्ही 100 लोकांना तुमच्या मानसिक जगात प्रवेश देता, तेव्हा त्या 100 लोकांची मतं, अपेक्षा, त्यांची ऊर्जा करतातच.
तुमच्यावर परिणाम करतात.
हे लोक आपली ऊर्जा एका मौल्यवान संसाधनाप्रमाणे जपतात. ते कमी पण खोल नातेसंबंधांना महत्त्व देतात. त्यांची गोपनीयता ही त्यांची ताकद आहे. ती एक सीमा आहे जी त्यांच्या मानसिक जगाचं रक्षण करते. आणि म्हणूनच जेव्हा ते बोलण्याचा किंवा लोकांमध्ये येण्याचा निर्णय घेतात, तेव्हा त्यांच्या उपस्थितीला आणि शब्दांना एक वजन असतं.
कारण ते दुर्मिळ आणि विचारपूर्वक असतं.
हो, ते दुर्मिळ असतं.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण पाहिलं की या शांत आत्मविश्वासामागे चार मुख्य स्तर आहेत.
हो.
पहिलं म्हणजे त्यांना बाहेरून मान्यतेची गरज नसते, कारण त्यांचं मूल्यमापन केंद्र आतून येतं. तिसरं, ते या शांततेचा उपयोग कामावर लक्ष केंद्रित करून निपुणता मिळवण्यासाठी करतात.
आणि चौथं, ते ऊर्जेच्या बाबतीत जागरूक असतात आणि गर्दीच्या मागे न धावता स्वतःचा मार्ग निवडतात. आणि हे सर्व मुद्दे आजच्या यशाच्या आणि महत्वाच्या व्याख्येला एक प्रकारे आव्हान देतात.
हो ना.
आजच्या जगात असं मानलं जातं की जे दिसतं तेच विकतं, पण हे लोक दाखवून देतात की जे दिसत नाही त्यातही प्रचंड ताकद असू शकते.
शांतता म्हणजे अनुपस्थिती नाही, तर ते लक्ष केंद्रित करण्याचं प्रतीक आहे.
हो.
शक्ती गोळा करण्याचं प्रतीक आहे.
लोकांच्या नजरेत नसण्याचा अर्थ असा नाही की एखादी व्यक्ती महत्वाची नाही. उलट असंही असू शकतं की ती व्यक्ती इतकी महत्वाची गोष्ट करत आहे
की तिला जगाला दाखवायला वेळच नाही.
बरोबर, तिला वेळच नाहीये.
आणि हे आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. ज्या जगात प्रत्येकाला पुढे येण्यासाठी, स्वतःला दाखवण्यासाठी आणि स्वतःचा आवाज मोठा करण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं, तिथे थोडं बाजूला होऊन, जगाच्या नजरेआड राहून आपण स्वतःच्या आयुष्यात कोणती महान गोष्ट घडवू शकतो, हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे.